समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील चित्रपट निर्मिती क्षेत्रात झोकून देणाऱ्या काही लोकांनी वचपा या नवीन चित्रपटाची निर्मिती केली आहे. दिनांक बावीस रोजी हा चित्रपट प्रदर्शित होतोय. देवकर प्रोडक्शनच्या माध्यमातून बनपुरीचे शेतकरी कुटुंबातील सुपुत्र संजय देवकर यांनी वचपा या चित्रपटाची निर्मिती केली आहे. कळंबी येथील लेखक आणि गीतकार शिवनाथ सुतार यांनी चित्रपटाची पटकथा, संवाद आणि गीतलेखन केलंय. वचपा दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी अल्ट्रा झकास या ओ टी टी चॅनलवर रिलीज होतोय. खटाव माण तालुक्यातील ग्रामीण भागातील उपेक्षित वंचित कलाकारांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं श्री देवकर यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. या चित्रपटात ग्रामीण भागातील प्रस्थापितांकडून सर्वसामान्य लोकांना दिलेला त्रास, त्यातून काळ बदलल्यानंतर झालेले सूडनाट्य ही वचपाची थीम आहे. जीवनात काहीही झालं तरी माणसानं माणसासारखंच वागावं हा संदेश चित्रपटाच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याचं निर्माते दिग्दर्शक श्री देवकर यांनी सांगितलंय. या चित्रपटासाठी देवकरांनी सहकाऱ्यांनी खूप चांगले कष्ट घेतलेत, तरी आवर्जून सर्वांनी चित्रपट पहा आणि ग्रामीण दिग्दर्शक आणि निर्मात्याला दुसरा चित्रपट बनवण्यास प्रोत्साहन द्या असं आवाहन करण्यात आलंय.
ॲक्शन.
क्लिअर दिसतो मी? नमस्कार, अ, मी संजय देवकर. अ, येत्या बावीस नोव्हेंबर रोजी म्हणजे उद्या शुक्रवारी अल्ट्रा झकास या ओ टी टी चॅनलवरती वचपा सिनेमा आपण रिलीज करतोय. बेसिकली देवकर प्रोडक्शनच्या अंडर आपण ही फिल्म तयार केली आणि रिलीज करायची जबाबदारी आहे ती अल्ट्रा झकास channel O T T platform हा करतो. बेसिकली मी शेतकरी आहे आणि अ, शेती करता करता दिग्दर्शन आणि आपल्या भागातल्या खटाव तालुक्यातल्या खास करून वंचित कलाकारांना घेऊन एक छानसे सिनेमा करावा असं नेहमी मला वाटत होतं. म्हणून होतं कसं ना की अ, अनेक प्रसंगांना तोंड द्यायला लागतं. पहिले जो प्रसंग असतो तो पैशाचा, पण थोडंसं वर्किंग केलं दोन तीन वर्ष आणि अरेंज केलं, थोडीशी मदत घेतली अनेकांची आणि वचपा सिनेमा साकारला. हे बघा, ग्रामीण कलाकार आणि शहरी कलाकार अशी या दोन गटातली जुगलबंदी तुम्हाला वचपा सिनेमात पाहायला मिळेल. मी पण त्या सिनेमात आहे. अ, शंकर ही अ, वाघे मुरळी मी आहे त्यामध्ये आणि ती भूमिका मी निभावतोय. खरं सांगू क आजपर्यंतच्या सिनेमामध्ये असं कधी घडलं नव्हतं की तो सिनेमा नऊ दिवसात केला जातो आणि कमर्शियल सिनेमा थोडक्यात मी प्रयत्न केलेला आहे. पण हा सिनेमा तुम्ही सर्वांनी आठवणीनं पहा, जरूर पहा, कारण ग्रामीण कलाकाराची व्यथा आहे. वार्धक्यात मला सांगा ना, वार्धक्यात त्या कलाकारांना कोणी वाली नसतं.
उदाहरणार्थ साठ सत्तर वय झालं आणि जर जो ऑडिशन सिनेमा करायला निघाला माणूस तर त्याला कोणी प्लॅटफॉर्म नाही देऊ शकत. हा मी जवळून विचार केला आणि ठरवलं की यांच्यासाठी काहीतरी करायचं, वचपा करायचा. तुम्ही पहा अल्ट्रा झकास या ओ टी टी चॅनलवरती आपला सिनेमा आपल्या हातात, तुमच्या मोबाईलमध्ये आहे, पण नक्की बघा वचपा. Thank you.
नमस्कार, मी लेखक व गीतकार शिवनाथ सुतार तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट घेऊन आलेलो आहे. येत्या बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक प्रीमियर शो होणार आहे. कुठल्या चॅनलवर माहिती आहे का? अल्ट्रा झकास या ओ टी टी चॅनलवर एक प्रीमियर शो होणार आहे. त्या प्रीमियरचं नाव आहे, प्रीमियर शोच्या त्या चित्रपटाचं नाव आहे वचपा. वचपा हा चित्रपट येत्या बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण अल्ट्रा झकास या ओ टी टी चॅनलवर बावीस तारखेनंतर तुम्ही कधीही पाहू शकता. बावीस तारखेला तर जरूर पहाच पहा. पण या चित्रपटाची एक खासियत आहे, ती मी तुम्हाला सांगतो. या चित्रपटात काही कलाकार शहरी आहेत तर काही कलाकार ग्रामीण आहेत. जसं की शहरी कलाकार जर म्हणाल तर प्रकाश धोत्रे, वंदना भगत, सुभाष यादव, राजश्री पाटील, जनाबापू पुणेकर, शबनम मोमीन हे सगळे बाहेरून आलेले कलाकार होते, शहरातले कलाकार होते. पण त्यांना टक्कर द्यायला आपल्या खटाव तालुक्यातले कलाकार, जसं की स्वतः निर्माता, दिग्दर्शक आणि एक कलाकार श्री संजय देवकर या चित्रपटाचे दिग्दर्शक, निर्माते व स्वतः त्यांनी एक कामही केलेलं आहे, एक भूमिकाही साकारलेली आहे. ते खटाव तालुक्यातले बनपुरी गावचे. तदनंतर आपल्या चोराड चोराड गावचे महबूब मुल्ला, त्यांनी यात महिपतीची भूमिका साकारलेली आहे. तदनंतर आमचे एक मित्र म्हणजे ह्या दरम्यान कैलासवासी झाले, त्यांचं नाव दीपक शिंदे, तेही या चित्रपटात त्यांनी काम केलेलं आहे. परत इन्स्पेक्टरच्या भूमिकेत, खास करून इन्स्पेक्टरच्या भूमिकेत चंद्रकांत शिंदे, परत वेड्याच्या भूमिकेत उमाकांत बोदावले, दारुड्याच्या भूमिकेत महेश गुरव व एका पुढाऱ्याच्या भूमिकेत सतीश कुंभार, हे सगळे ग्रामीण कलाकार आणि हे शहरी कलाकार यांची जुगलबंदी जर तुम्हाला पाहायची असेल तर वचपा चित्रपट आवर्जून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि हा सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायचं की या चित्रपटात मी पटकथा, संवाद व गीतलेखन ही तीन कामं केलेली आहेत आणि माझ्यासारख्या नवक्या लेखकावर व आमच्या ग्रामीण विभागातल्या नवक्या कलाकारांवर विश्वास ठेवून संजय देवकर साहेबांनी आमच्यावर खूप मोठं एक खरं तर म्हणजे त्यांचं मानेल एवढा आभार कमीच आहे या गोष्टीत. तर त्यांनी सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवून एक चित्रपट निर्मिती केलेली आहे. त्याचा प्रीमियर बावीस नोव्हेंबर रोजी अल्ट्रा झकास या चॅनलवर आहे. तर तुम्ही सर्वांनी आवर्जून चित्रपट पहा, चित्रपटाच्या प्रतिक्रिया कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.